नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 4 ते 2 सुंदर रांगोळी काढणार आहोत. 4 ते 2 टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये 2 टिपक्याला आपल्याला चारी बाजूला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला 5 पाकळ्यांचं फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल ही तयार झालेला आहे. अशाच प्रकारे चारी बाजूला आपल्याला 5 पाकळ्यांचं फुलं तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल ही रांगोळी तरी खूप सुंदर रांगोळी आहे. कमी टिपक्यांची रांगोळी आहे. दाराबाहेर तुम्ही काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी, अगदी सुंदर सुरेख रांगोळी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. त्यानंतर आजूबाजूनी क्रॉसमध्ये मी गोलाकारचे डिझाईन काढून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या आजूबाजूला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये स्काय ब्लू रंग भरून तयार करून घेत आहे. आणि प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला स्काय ब्लू रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही खूप सुंदर दिसणारी फुलं आहे आणि ही पूर्ण तयार झाल्यानंतर ही इतकी सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही, खूप सुंदर रांगोळी आहे, कमी टिपक्यांच्या आणि खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. तुम्ही दररोज दाराबाहेर सुद्धा काढू शकता, सणासुदीला सुद्धा काढू शकता, आता लक्ष्मीपूजनाला सुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता आणि खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे, बघू शकाल तुम्ही. आणि आता ही पूर्णपणे आपण फुलांच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घेऊया. स्काय ब्लू रंग आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी स्काय ब्लू रंग घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटच्या फुलाचे सुद्धा आपला रंग भरून तयार होत आलेला आहे. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला अजून छानसं सुंदर रंग द्यायचा आहे. खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. त्याच्यानंतर मी वरच्या बाजूला 3 गोल आकार केलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला एक रेष ओढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि प्रत्येक बाजूला आपल्याला अशाच प्रकारे फुलांच्या वरच्या बाजूला 3 गोल आकार करून आपल्याला त्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि त्याच्या आतमध्ये आपलं रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला प्रत्येक आजूबाजूच्या फुलांना समोरच्या रेष ओढून जोडून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या बॉक्सला आपल्याला 2 रेष ओढून आणि आडवा आणि उभं रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही आडवा 2 रेष ओढलेला आहे. त्यानंतर उभं आपल्याला अगदी जवळ आपल्याला रेष ओढून बॉक्स आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक खालच्या फुलांच्या खालच्या बाजूला आपल्याला अशाच प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं छानसं सुंदर बॉक्स तयार झालेला आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये 4 पाकळ्यांचे मी फुलं काढून घेत आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये लाल रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं रंग भरून तयार झालेलं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी एक पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. त्यानंतर प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या आतमध्ये आपल्याला एक वरच्या बाजूला टिपक्या ठेवून खालच्या बाजूला आपल्याला रेष ओढून जोडून तयार करून घ्यायचं आहे.
आणि आता बघू शकाल प्रत्येक फुलांच्या आतमध्ये असंच प्रकारे मला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता मी रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता ही सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवत आहे आणि थोडंसं प्रेस करून घेत आहे. त्यानंतर फुलांचे पाकळ्या काढून घेतलेलं होतं, त्याच्या आतमध्ये 4 टिपक्या ठेवून रेष ओढून जोडून तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता प्रत्येक 2 फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक फुलांच्या कमळच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे आणि प्रत्येक चारी बाजूला असंच प्रकारे एक गोल आकार तयार करून आपल्याला एक कमळाच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता ही अजून खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे, बघू शकाल तुम्ही ही डिझाईन काढल्यानंतर. आणि आता ही शेवटचे सुद्धा आपलं अशा प्रकारे गोल आकार करून आणि ही सुद्धा आपला रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे फुलांच्या पाकळ्यांमध्ये. आणि आता हे चारी बाजूला आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे आपला लाल रंग भरून तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्यानंतर मी आता ह्याच्या अपोजिट एक रेष ओढून क्रॉसमध्ये एक डिझाईन काढून घेत आहे. त्यानंतर मी 4 टिपके पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून आपल्याला थोडंसं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही एक छानसं सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल किती सुंदर तयार झालेला आहे आणि पूर्णपणे आपला ही रांगोळी तयार झालेला आहे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं सुंदर सुरेख रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.